ते अंड्यातून निघत का अजून या?
हम्म? हा, हे निघत आहे बाहेर अजून.
मग लावून घे ना.
चला चला गौरी, ए गौरी उठ ना. गौ- घास टाकायचा मला. गौरी नेमकी नाही टाकायचा, घास टाकला का लग गौरी उठन. आत्ताच उठायला लागली. चला भाऊ, आता सोमवार मंगळवारी काय पॉवर टिलरची बी आपल्याला आहे ना सर्व्हिसिंग करून घ्यायची आहे. त्याला फोन लावलाय, तो म्हणला सोमवार मंगळवारी येऊन जाईन मी. सो वॉरंटीमध्ये येतो म्हणलं करून घ्यावं, परत काय व्हायची नाही, कारण की आहे ना दोन महिन्यांनी वॉरंटी पण संपून जाईल, त्याच्या आताच आपल्याला करून घ्यावं लागेल ती सर्व्हिसिंग. अजून तर केलीच नाही, एकदाच केली होती जेव्हा ते पाण्यात आहे ना पडलं होतं मशीन तिकडं नेलं का तेव्हाच केलं होतं ते सगळं त्याचं वॉरंटीत. त्याच्यानंतर आत्ताच काहीतरी फायदा झाला पाहिजे की नको. <laughs> अंजीर कधी पिकत आहेत काय माहिती आता हे. चला खालून येऊ चक्कर मारून आता. इकडचं गवत केलंय चालू आता, हे आता वाढून द्यायचं. त्या तिकडची साईड राहिली बरं का थोडी कापायची, पण आता इकडंच केलंय चालू. कापू तिकडची बी हळूहळू. मल्चिंग तर आथरून ठेवला, याला भोक्षे पाडायचेत मला. भोक्षे कम पाडी ना की बाबा आहे ना हे बीज भेटा ना. बघा हे कुत्र्याचे पायाचे निशाण. आता कुत्रे झाले हो फाडायला करायला लागले चालू आता. हे तर जाईन बॉक्सात, पण हे याला मातीच टाकावं लागेल, दुसरं पर्यायच नाही. हे बघा इथं बी मारण्याची आहे दोन तीन ठिकाणी बीज भेटा ना भाऊ पांढऱ्या कारल्याचं आता. आणि तुम्हाला कालच सांगितलं मी हिरव्या कारल्याचं आहे, पण ते ना डायरेक्ट अर्धा एक एकरसाठी दोन रांगासाठी बी घरगुतीच आणावं लागत काय काय माहिती आता. मला कपाशीला फवारा मारायचा आहे या फांद्या वाढायसाठी. बघा या फांद्या वाढायसाठी आहे ना फवारा मारायचा आहे. आणि हे असे हे फुलं फुलं आहेत ना, फुलं अजून येण्यासाठी या साईडला इथंच आले पाहिजेत, कारण की वर गेले शेंड्याच तिकडे काय गरज नसते, कारण की आपण शेंड्याचा तोडीत नाही कापूस, खालचाच तोडीत असतो. आता याला बघ किती आलेत, काय रे यायला चालू झाले द्यायला आता. त्याला पहिले फवारे घ्यावं लागते मला मारून आता. एक टॉनिक, एक ते फांत्या वाढवायचं, एक खत आणि युरिया, तीन चार देवा असे संगच मारून.
इथं काय पांढरा पिंपळास पाला. चला घेऊ मारून, आत्ताच नाही दोन तीन दिवसात घ्यावं लागेल मारून. आता आहे ना, आता पुढच्या वेळेस जर खत मारायचं म्हणलं कपाशीला लय कंबर जाईन भाऊ वाकून. आता खाली ना बसून बसूनच मारावं लागेल, कारण की वरतून टाकायचं म्हणलं का पानावरच अर्ध पडन, पानं पुरे असे करपल्यावानी होते, जळाल्यावानी. त्याच्यामुळे ते आता तसंच कापावं लागेल, ते टाकावं लागेल, सॉरी कापावं लागेल, काय कापावं लागेल. इकडं पेरू आहे का? इकडं पेरू हाय गड्या, कच्चा आहे अजून. याचे पण शेंडे काढावं लागते, लय वर वर चालले ते. याचे काढले ते मागच्या वेळेस, याचे पण काढावं लागते ना आता. चला भाऊ, कोंबड्याला बाजरीन ते टाकायचे राहील, त्यांचं घेतो आवरून आता. सात वाजले, सात. कोण म्हणन का सहा, पाच सहा वाजता जो अंधार असतो ना तो अंधार आहे अजूक. बदकाच्या पिल्लाचं काय चाललंय? बापरे, काय घाण करून ठेवली बाबा यांनी, अवघड आहे बाबा. याला यांना बाहेर सोडावं लागन, बाबाला सांगतो पाणी बिणी प्यायला. चला जरा पुढून काय आला,
खुरपायला बी लागेल ना.
पुढं बी करायची. ओके चला आता पुढं बी करू आपण.
कोण दोन्ही कडून बी यायला लागेल त्यांना.
इकडे झाली, आता याला करायची. कशी चालले तुम्ही बिजा काढायला?
हा हा
कधी येता परत?
परत येऊ आम्ही. स्वयंपाक नंतर येऊ आता.
कधी येणार जेवायला मग?
तू ये ना, तुला का जावा यायचं तावा, नाही तर कुठं तू
कपाशीतले बीजा कधी व्हायचे ते काढून मग?
आपण जेवढ्या होत्या ना तेवढ्या.
बर बर, मी आता नेमकं शेवगावला चाललोय.
तुझा
मुरली बाबाची पेंड आणायची गाईला, ते आणायला. बाबांनी पेंड्या कापून ठेवल्यात आणि तिकडं काय करू राहिले काय माहिती. कम तोडता
इकडं आल्यात ना.
आडवे येतात का जातानी?
हा आणि हे होतं ना.
म्हणते काय करते तू तिथं? चला मी येतो जाऊन शेवगावरून.
मग
हा ना, तोडली बरं केलं ते. काय वातावरण झालंय भाऊ, भारी एकदम. करंजीचे पार डोंगर दिसू राहिले त्या बघा, त्याच्यावर झक्का पार ते पवन चक्क्या दिसू राहिल्यात. त्या बघा, आत दिसतंय ना त्या बघा, त्या रेषा रेषा कॅमेरा तेवढं नाही दिसत आहे, पण डोळे डायरेक्ट स्पष्ट दिसू राहिल्यात. अरे बाप, इकडचा तो डोंगर बघा, यो असे पुरे डोंगर दिसू राहिले ते तिथून तिथून. तिकडं लय पाऊस झालेला दिसतोय, त्याच्यामुळे जेवढं वातावरण फ्रेश दिसतंय. चला आता मुरली बाबाकडे चाललोय, त्यांनी पेंट सांगितली होती सकाळी, ती चा घेऊन चाललोय आता. लय भारी वातावरण झालंय पण एकच नंबर. बारा वातावरण किती शुद्ध झालंय, डोंगर दिसायला लागलेत पर.
मग
कुठे आहे बोल्या गोल्या? ए बोल्या चल.
त्या इथं ठेवून भाऊ पिशी आणून.
हा हा काय किती मोठा झालाय टबुन्या. हं म्याव, आरड.
आता नाही आले तर कुत्रे यावे.
हा कुत्र्या हल्ल्यावर का गोल्याचे तू दुसरा हात लावला का लगे पडतो खाली.
मला ते एक हजार रुपये रविवारी वाटावं लागते ना आपण.
आपल्याकडं पण पाऊस, सगळं फ्रेमच अशी एकदम अशी कलरनी भरूनच निघली भाऊ, इतका मस्त पाऊस आलाय, सगळं धुवून काढलंय. अयो वाढला काय? वाढला आत्ताच्या आत्ता वाढला. खाली कपाशीला मस्त पाणी भेटलं. मला कपाशीतलं येणार आपण केलं ना त्या दिवशी खोलगट, त्याला आहे ना परत आता थोडं बारीक करायचं होतं रोटा, पण आता थोडा वापसा होतोच आहे आता. आता मस्त वाढायला लागला, हे बघा मस्त वाढला गाड्या. पाणी साचलंय भाऊ. खादी इतक्या अडचणीत, इतक्या अडचणीत काय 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 करते, लागन ना तार. हो इकडे चल, हो इकडे, हो इकडे चल, होय होय तिकडं होय, पावसात भिजू नको, अजिबात पळायचं नाही तिकडं, आज जाय पावसात भिजती. आता आहे ना श्रावण मध्ये अंडे कोण घेत नाही, मला सगळे अंडे आहेत ना मशीन मध्ये ठेवावं लागते ना. आता किती अंडे आहेत? तीन आहेत इथं, अजून निघते संध्याकाळपर्यंत. इथंच बस आता, कुठं जाऊ नको बरं का, कुठं जाऊ नको आता, पावसात नको भिजू. गाभण आहे तू जरा, गाभण नाही अजून लावल पण आले. काय काय झालं? चल चल.
शिंग कसं वाकडं आहे एक असं मला आहे ना, हे असं थोडं गरम करून इकडं वाढावं लागेल याला असं. ते बघा ते शिंग कसे आहेत. थांब थांब, नाटकी नाटकी पुरी नाटकी. काय गेला भोप गेला भोप पाऊस. आता पिल्ल सोडलेत बाहेर, म्हणलं थोडं खायला प्यायला सोडावं. तिथं चुनळ बघ किती मोठं झालंय. बघा इथं चुनळ कसलं झालंय, मानन चुनळ डेंजरच आहे विषय. अगं ह्यो आला. चला चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवतो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye. बघा वातावरण आहे का, आहे का असं वातावरण? का रे असं वातावरण आहे कुठं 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 वातावरण आहे का असं आहे का? बघ पाऊस पाणी बिणी बघ किती असलं.